असं आरक्षण पडलं मग आपण म्हणणार आमच्याकडे उमेदवार नाही. असल्या गोष्टी नकोय. आपल्याला आपले सगळ्या समीकरणातले उमेदवार आपल्याकडे तयार पाहिजे. युती हा आपलं काम नाही. युती पालकमंत्री ठरवतील, युती करायचं संपर्क प्रमुख ठरवतील, युती करायचं शिंदे साहेब ठरवतील. युती कार्यकर्त्यांनी ठरवायची का, युती पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी ठरवायची का? आपल्याला पक्ष वाढवण्यासाठी आपल्याला नेमणूक दिलेली आहे. जावली तालुक्यामध्ये जेवढे शिवसेनेचे काही पदाधिकारी आहेत त्यांनी फक्त शिवसेना वाढीवरती लक्ष दिलं पाहिजे. जावली तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी पत्र घ्यायचं किंवा पद घ्यायचं दुसऱ्याच्या मांडीवर जाऊन बसायचं, ही संघटना मला चालणार नाही. दुसऱ्याच्या मांडीवर जाऊन बसणारा मला पदाधिकारी नकोय. हा पदाधिकारी ताट मानेनं उभा राहणारा पाहिजे. हा पदाधिकारी ताट मानेनं समाजात चालताना दिसला पाहिजे. हा पदाधिकारी एकनाथ शिंदे साहेबांचे विचार, पालकमंत्री महोदयांचे विचार, संपर्क प्रमुखांचे विचार हा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवणारा पाहिजे. हा पदाधिकारी हा पदाधिकारी फक्त धनुष्यबाणाचा वेढा पाहिजे. फक्त धनुष्यबाणाचा वेढा पाहिजे. धनुष्यबाण घराघरात धनुष्यबाण, गावागावात धनुष्यबाण, प्रत्येक ठिकाणी पालकमंत्री महोदयांनी केलेल्या कामाचं आपण मार्केटिंग करायला थांबतो. आम्ही आपण मार्केटिंग करत नाही. आपण केलेल्या कामाचं मार्केटिंग करायला आपल्याला काय प्रॉब्लेम आहे? लोकांपर्यंत जावा ना. हे आमच्या शिवसेनेचे काय पालकमंत्र्यांनी केले, हे फंडिंग आमच्या पालकमंत्री महोदयांनी दिले, चार बॅनर लावा, चार ठिकाणी लोकांना कळू दे की शिवसेना काम करते समाजाचं, समाजा हिताचे काम शिवसेना करते, हे लोकांपर्यंत दाखवा. आणि हे दाखवत असताना तो पदाधिकारी तिथे दिसला पाहिजे, गावागावामध्ये फिरताना दिसला पाहिजे. फक्त पद घेतलंय आणि पदावरती मिरवतोय, जास्त दिवस पद राहत पण नाही त्याकडं आणि त्याचा रुबाब पण राहतो. रुबाब कधी राहतो? ज्यावेळेस तुम्ही तुम त्या त्या गावांमध्ये पोहोचाल, ज्या ठिकाणी त्या त्या गावांमध्ये शिवसैनिक तयार कराल आणि ते शिवसैनिक ज्यावेळेस तुमच्या बरोबर असतील, ज्यावेळेस तुमचा विभाग प्रमुख एखाद्या मार्केटमध्ये उभे असेल आणि पंधरा वीस जण सगळे शिवसैनिक तिथे उभे आहेत, शंभर जण उभे आहेत, तालुका प्रमुख उभा आहे, त्याबरोबर शंभर जण उभे आहेत, तो तालुका प्रमुखाचा रुबाब कसा वाढतो? नुसता पद घेऊन रुबाब नाही वाढणार. आणि त्यासाठी मी पालकमंत्री महोदयांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिलाय, या जावलीमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा सगळ्यात उच्चांक जागेवरती असेल. आपण सगळ्यांनी आतापासून तयारीला.